नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज एका आपण अशा विषयावरती चर्चा करणार आहोत ज्याने संपूर्ण शेअर मार्केट हादरावून टाकलं आहे. भारतीय I T क्षेत्रातील गुंतवणूकदारांचं एका दिवसात दोन लाख कोटी रुपयांचं मार्केट व्हॅल्युएशन गमावलं आहे. मार्च दोन हजार वीसच्या कोविड क्रॅशनंतरची ही सर्वात मोठी पडझड मानली जात आहे. याच्या पाठीमागचं खरं कारण काय आहे, याला काय कारणीभूत ठरलं आहे? ए I developer अँथ्रॉपिकचं एक टूल आहे ज्याला तज्ज्ञ सॅसपॉकलिप्सी म्हणत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये या घटनेचं आपण डिटेलमध्ये विश्लेषण करणार आहे. अँथ्रॉपिक हे एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स कंपनी आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर Google Gemini, open A I म्हणजे चॅट जी पी टी यांची प्रतिस्पर्धी कंपनी आहे. त्यांनी एक क्लाउड नावाचा अतिशय प्रगत असा ए I assistant बनवला आहे. I T सेक्टरमध्ये सध्या जी खळबळ उडाली आहे याचं प्रमुख कारण म्हणजे त्यांनी नुकताच लॉन्च केलेला कॉम्प्युटर यूज नावानं एक नवीन फीचर आणलं आहे. मित्रांनो, अँथ्रॉपिकचं जे नवीन तंत्रज्ञान आहे ज्याला क्लाउड थ्री पॉईंट फाईव्ह असं देखील म्हटलं जातं आहे, हे त्याचं अतिशय हुशार आणि प्रगत असं टेक्निक आहे ज्याला तुम्ही फक्त आदेश देता, माझ्यासाठी पुण्याहून गोव्याला फ्लाईट बुक कर, तर ते ए आय स्वतः तुमचा कॉम्प कॉम्प्युटरचा माऊस हलवेल, ब्राउझर उघडेल, वेबसाईटला जाईल, तारीख टाकेल आणि शेवटच्या पेमेंट पेजपर्यंत फॉर्म स्वतः भरेल. इथं ए आय फक्त माहिती देत नाही तर तो तो माणसासारखा कॉम्प्युटर वापर करून पूर्ण काम करतोय. मित्रांनो, यामुळं वॉल स्ट्रीटवर प्रचंड मोठी घाबराट तयार झाली. या संकटाची सुरुवात केवळ भारतातूनच नाही तर जागतिक स्तरावर झाली आहे. अँथ्रॉपिकच्या नवीन ए आय टूलची घोषणा होताच वॉल स्ट्रीटवर मोठी खळबळ उडाली. गुंतवणूकदारांना जेव्हा या टूलचे संभाव्य परिणाम समजले तेव्हा सॉफ्टवेअर आणि लीगल स्टॉक्समध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात सेलिंग बघायला मिळालं. एंटरप्राइज सॉफ्टवेअर क्षेत्रातील अनेक दिग्गज कंपन्यांच्या शेअर्समध्ये देखील मोठ्या प्रमाणात सेल ऑफ दिसून आला. ही केवळ भीती नाही आहे मित्रांनो, आणि ही फक्त I T कंपन्यांपुरतं किंवा नॅसडॅक इंडेक्सपर्यंतच मर्यादित राहिली नाही, तर पूर्ण जगभरातील I T सेक्टरमध्ये ह्याचा इम्पॅक्ट झाला आणि गुंतवणूकदारांनी बचावात्मक पावित्र्य घेतला आणि त्यानंतर I T स्टॉकमध्ये भयंकर सेल ऑफ दिसून आला. बाजारात इतका मोठा परिणाम काय झाला असेल ह्याच्या पाठीमागचं कारण देखील तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. मार्केटमधली ही तीव्र प्रतिक्रिया कंपन्यांच्या सध्याच्या कमाईवर आधारित नसून त्यांच्या भविष्यातील रेव्हेन्यूवर आधारित आहे. पहिल्यांदा लक्षात घ्या. अँथ्रोपिकच्या या नव्या हालचालीमुळे असे संकेत मिळत आहेत की ए आय आता पारंपरिक सॉफ्टवेअर इंटरफेसची गरज पूर्णपणे संपवून टाकू शकतं. आजवर ए I software कंपन्या मदत करत होत्या, पण आता ते थेट वर्क फ्लोवर ताबा मिळवू बघत आहेत. जर ए I agent सर्व कामं सुरुवातीपासून शेवटपर्यंत करू लागलं तर अनेक सॅस उत्पादनं, लॉक इनचा फायदा आणि रिकरिंग रेव्हेन्यू मॉडेल धोक्यात येईल अशी कंपन्यांना भीती वाटत आहे, गुंतवणूकदारांना देखील भीती वाटत आहे. मग मित्रांनो, सॅसपॉकलिप्स नेमकं काय आहे तर मित्रांनो, याचा अर्थ असा होतो, सॅसचा अर्थ होतो सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस. आणि मित्रांनो, पॉकलिप्सी या दोन शब्दापासून हा शब्द तयार झाला आहे. हे काय दर्शवतंय तर ए आय आता केवळ मदतनीस राहिला नसून ते सॉफ्टवेअर बिझनेस मॉडेल नष्ट करू शकणारा थेट स्पर्धक बनला आहे. जेफरीजचे विश्लेषक सांगतात, सध्याची परिस्थिती इतकी गंभीर आहे की ट्रेडिंग हे पूर्णपणे कशाही प्रकारे मला बाहेर काढ या मानसिकतेतून लोक अक्षरशः I T स्टॉकमध्ये सेल ऑफ करत आहेत. I T कंपन्यांवरती याचा सर्वात जास्त परिणाम का झाला, विशेषतः भारतीय कंपन्यांवर? तर भारतीय I T कंपन्यांचं भविष्य मोठ्या प्रमाणात अमेरिकेसारख्या जागतिक क्लायंटवर अवलंबून आहे. जेव्हा अमेरिकन मार्केटमध्ये सॉफ्टवेअर शेअर्स विकले गेले तेव्हा त्याचा थेट पडसाद भारतीय कंपन्यांवरती उमटला. अँथ्रॉपिकचे क्लाउड कोवर्क हे टूल नेमकं तीच कामे टार्गेट करत आहे जी भारतीय I T कंपन्या मोठ्या प्रमाणात हाताळतात. उदाहरणार्थ डॉक्युमेंटचं प्रोसेसिंग करणं असेल, कंप्लायन्स चेक करणं असेल, ऑपरेशनल सपोर्ट असेल, ह्या सर्व गोष्टींमुळं मित्रांनो दीर्घकाळामध्ये भारतीय I T कंपन्यांवरती मोठा परिणाम होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर प्राइसिंग प्रेशर देखील अजून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. भारतीय I T कंपन्यांचे शेअर्स कोसळण्यापाठीमागचं कारण देखील आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. भारतीय I T shares कोसळण्यामागे काही अंतर्गत कारणं देखील आहेत. हे शेअर्स आधीच मित्रांनो महागड्या व्हॅल्युएशनवर ट्रेड करत होते. त्याचबरोबर या कंपन्यांना नवीन डील्स मिळण्याचे संकेत देखील आता मंदावले आहेत. अशातच अँथ्रोपिकची ही घोषणा मार्केटमधील करेक्शनसाठी ठिणगी ठरली आहे. गुंतवणूकदारांना भीती वाटली ए आय भविष्यात पारंपरिक आउटसोर्सिंगची मागणी कमी करेल आणि शेअर मार्केट नेहमी भविष्यातील शक्यतांचा विचार करून चालतं, त्यामुळं प्रत्यक्ष महसूल बुडण्याआधीच भीतीपोटी हे I T सेक्टरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात सेल ऑफ आला आहे. मित्रांनो, हे जे ए I tool आहे नेमकं काय करतं? अँथ्रोपिकचं क्लाउड कोवर्क हे एक legal agent document review, compliance check यासारख्या नियमित कायदेशीर कामे ॲटोमेट करतं. जरी कंपनी असं म्हटलं असलं ए आयनं दिलेलं आउटपुट वकिलांनी तपासावं, तरीही गुंतवणूकदारांना याला कायदेशीर सॉफ्टवेअर प्लॅटफॉर्मसाठी एक फार मोठा धक्का मानत आहेत. हे टूल सिद्ध करते की ए आय आता केवळ मजकूर लिहित नाही, तर ते जटिल आणि विशेष कौशल्य लागणारी व्यावसायिक कामे देखील हाताळू शकतं. मित्रांनो, अँथ्रोपिकने विविध प्लग इन्स आणले आहेत. त्यामध्ये प्रोडक्टिव्हिटी असेल, त्याचबरोबर प्रोडक्ट मॅनेजमेंट असेल, सेल मार्केटिंग असेल, फायनान्स आणि डेटा असेल आणि लीगल प्लग्स त्यांनी स्वतः मार्केटमध्ये आणले आहेत. मित्रांनो, हे जे प्लग्स आहेत इतके खतरनाक आहेत, तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही. I T क्षेत्रातील जे रुटीनची कामं आहेत, पुन्हा पुन्हा कराव्या लागणारी कामं आहेत, ही सगळी कामं आता संपण्याची शक्यता तयार झाली आहे. मित्रांनो, असं म्हटलं जातंय येणाऱ्या दिवसात हे पाच रोजगार आय टीमधून गायब होतील. जर तुम्ही या फील्डमध्ये काम करत असाल तर मित्रांनो तुम्हाला वेळेत सावध होणं गरजेचं आहे. पहिला जॉब कुणाचा जाणार आहे?
सॉफ्टवेअर टेस्टिंग, मॅन्युअल टेस्टिंग जे होतं ना सध्या, नेमकं काय असतं, एखादं ॲप वेबसाईट बनवली की ती नीट चालते की नाही हे तपासावं लागतं. यासाठी एक माणूस युजरसारखा वागतो, बटनावर क्लिक करतो, फॉर्म भरतो, लॉग इन करून बघतो. मित्रांनो, आता जे नवीन ए I tools आलं आहे अँथ्रॉपिकचं, ते माणसासारखं काम करू शकतं. ते स्वतः ॲपमध्ये जाणार, शंभर वेळा लॉग इन करणार, शंभर वेळा माहिती भरणार आणि ती माहिती रिपीट रिपीट करणार, म्हणजे मॅन्युअल काम या ठिकाणी संपणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, डेटा ऑपरेशनचं जे काम आहे, बॅक ऑफिसचं जे काम आहे ना, नेमकं काय चालतं यामध्ये, तर एका सॉफ्टवेअरमधली माहिती कॉपी करायची आणि दुसऱ्या सॉफ्टवेअरमध्ये टाकायची किंवा पी डी एफमधून एक्सेलमध्ये शीट भरायची. हे काम खूप मोठ्या प्रमाणात आय टीमध्ये चालतं. आता ह्या टूलमुळं काय होणार आहे, तर जे ए आयला स्क्रीन दिसते त्यामुळं ते आता एका विंडोमधून दुसऱ्या विंडोमध्ये डेटा देखील अत्यंत वेगानं आणि अचूक पद्धतीनं कॉपी न करता ट्रान्सफर करणार आहे. आणि जे लोक फक्त डेटा इकडून तिकडं करण्याचं काम करत होते त्यांच्या कामाची गरज आता इथून पुढं I T कंपन्यांना राहणार नाही. मित्रांनो, मी तुम्हाला ही भीती घालत नाही, ही रियालिटी आहे आणि या लेवलला ए आय पोचलेला आहे. त्याचबरोबर बेसिक कोडिंग आणि ज्युनियर डेव्हलपरचे जी कामं आहेत ना, ही कामं देखील संपणार आहेत. सिनियर इंजिनियरनं सांगितलेला साधा कोड लिहिणं, छोटे बग्स दुरुस्त करणं, मित्रांनो हे सगळे कामं आता स्वतः ए आय करणार आहे. त्यामुळं कंपन्यांना दहा ज्युनियर मुलांची गरज लागण्याऐवजी फक्त आता इथून पुढं दोनच ज्युनियर डेव्हलपरची गरज भासणार आहे. त्याचबरोबर टेक्निकल सपोर्ट किंवा हेल्प डेस्कचं जे काम असतं ना, आता माझा पासवर्ड रिसेट कर, माझा सॉफ्टवेअर चालत नाही आहे, अशा तक्रारी ठरलेल्या पद्धतीनुसार उपाय करणं, हे देखील काम आता ए आय स्वतः काय करणार आहे त्या ठिकाणी करणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर रिसर्च आणि रिपोर्टिंग, पाच ते दहा वेगवेगळ्या वेबसाईटवरून माहिती गोळा करणं, त्याचं विश्लेषण करणं आणि त्यानुसार एक रिपोर्ट तयार करणं, हे आय टीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम चालतं. पण मित्रांनो, आता इथून पुढं ए आयला फक्त या पाच कंपन्यांची माहिती काढ आणि एक्सेलमध्ये टाक म्हटलं का ते ब्राउझर स्वतः ओपन करणार, त्या वेबसाईटला स्वतः जाणार, तिथली माहिती स्वतः घेणार आणि ती सर्व माहिती तुम्हाला पाहिजे तशा रिपोर्टमध्ये तयार करून देणार, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे या पद्धतीच्या डेव्हलपमेंट सध्याला I T सेक्टरमध्ये सुरू आहेत आणि याचमुळं मित्रांनो हा I T सेक्टरमध्ये इतका मोठा सेल ऑफ आलेला दिसून येतोय. जे पी मॉर्गननं काय सांगितले माहिती आहे का, ए आय बदलाचा वेग इतका जास्त आहे की आता मार्केटमध्ये लपण्यासाठी कोणतीच जागा उरलेली नाही. त्याचबरोबर आपले झोहोचे सी ई ओ श्रीधर वेंबू जे आहेत त्यांनी देखील सांगितले, त्यांनी सॅस उद्योगाला एक फुग्याची उपमा दिली असून ए आय ती टाचणी आहे आणि जे फुगा आता फुटत आहे असं त्यांनी म्हटलं आहे. त्यांच्या मते ज्या कंपन्या केवळ मार्केटिंगवर खर्च करतात पण उत्पादनावर नाही, त्या सगळ्या नष्ट होतील असं त्यांचं म्हणणं आहे. मग मित्रांनो, ही जी घसरण आहे ही तात्पुरती नसून I T सेक्टरमध्ये एक स्ट्रक्चरल शिफ्टला सुरुवात झाली आहे.
पारंपरिक सेवांमधून बाहेर पडून ज्या कंपन्या ए आय नेतृत्वाखाली मॉडेल स्वीकारतील त्याच कंपन्या येणाऱ्या दिवसात ह्या स्पर्धेमध्ये टिकणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ए आय खरोखरच भारतीय I T सेक्टरमधील नोकऱ्या, कंपन्या संपवेल का, की ही एक केवळ तात्पुरती भीती आहे? तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच मार्केट अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.